ही जशी ज्ञानोबारायांची परंपरा. तुकाराम महाराजांना विचारला, महाराज तुमची परंपरा कुठून सुरू झाली? तुकाराम महाराजांनी गुरु परंपरेचा अभंग लिहावा. आमच्यामध्ये पहिलं ज्ञान कोणाला मिळालेलं असेल? भगवान महाविष्णू. चार श्लोकाचं भागवत आहे, त्याला चतुश्लोकी भागवत संस्कृतमध्ये म्हणतात. ते चतुश्लोकी चारी भागवताचा उपदेश पहिल्याने महाविष्णूने तो ब्रह्मदेवाला दिला. ब्रह्मदेवाच्या नंतर तो नारदांना मिळाला, नारदांच्या नंतर तो व्यासांना मिळाला, व्यासांच्या नंतर राघव चैतन्य, नंतर केशव चैतन्य, नंतर बाबाजी चैतन्य, नंतर तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांच्या नंतर कोणाकडे गेलेले असेल तर पिंपळनेर निवासी निळोबाराय. ही ज्ञानाची परंपरा आहे. निळोबाराय सुद्धा जेव्हा समाधिस्थ झाले, पुढे परंपरा कुणाकडे गेलेली असेल? मराठवाड्यामध्ये होऊन गेले शंकर स्वामी शिवूरकर म्हणून मोठं संस्थान वगैरे आहे बरं. हे ज्ञानाचा वारसा त्यांच्याकडे गेला. शंकर स्वामी वा त्यांच्यानंतर पुढे ज्ञानाचा वारसा कुणाकडे आलेला असेल तर शेवटचं नाव सांगण्यात येतं, ते होते मल्लाप्पा वास्कर म्हणून अधिकारी पुरुष. त्यांचा इतिहास सांगून वेळ घेत नाही. परंपरा करता अशा प्रकारे बोलतो, म्हणून परंपरेला काय तर माहीत असावं. तुकाराम महाराज याही अभंगामध्ये देवासमोर आले, हात जोडले. तुकाराम महाराजांचा काय अधिकार असेल? अरे नेमका देवासमोर आल्याबरोबर देवाने खाली पाहावं. एवढी सेवा एवढी सेवा तुकाराम महाराजांची झालेली होती बरं, आपली सेवा काहीच नाही. उगाच आपण काय सेवा करतो सांगा बरं? चोवीस तासामध्ये किती आपण देवाची सेवा करू शकतो? काही काही नाही. आम्ही आळंदीला असताना आमचे गुरु महाराज नथुसिंग बाबा नेहमी म्हणायचे, दोन तास जो बुवा कीर्तन करतो त्याला मुळीच महत्त्व देऊ नये. बाकीचे बावीस तास शिल्लक राहिलेले आहेत, बावीस तासामध्ये तो बुवा काय करतो याला महत्त्व. दोन तासापुरता फेटा बांधून कीर्तन करत असेल, बावीस तासामध्ये जर काही नामचिंतन करत नसेल, कधी पारायण करत नसेल, कधी अनुष्ठान करत नसेल, त्याचा काय उपयोग आहे? म्हणून मायबाप नेमकं महत्त्व अशा प्रकारे आहे. म्हणून परंपरा परंपरेला विशेष महत्त्व तुकाराम महाराजांची असल्यामुळं महाराजांनी खूप सेवा केली, खूप सेवा केली. एवढी सेवा करताना भीती वाटते, खरोखर काय सेवा आपली काहीच नाही. एवढी सेवा करून महाराजांनीच अभंग म्हणावेत की संसाराच्या नावे घालून या शून्य. सांगा बरं, एवढं सोपं आहे का? अरे संसाराकडे डुंकून सुद्धा पाहिलेला नाही, कशाकडेच पाहिलेला नाही. किती सेवा किती सेवा अशा प्रकारे करावी. एवढी सेवा करून तुकाराम महाराज देवासमोर गेले ना, म्हणावं पांडुरंगा नाही बरं देवा मला काही सेवा करता येत नाही, काहीच माझ्याकडून सेवा घडत नाही. तुम्हा मला सुद्धा कधी असं वाटावं, हे भगवान, सप्ताह वाचून इतर आम्हाला काही सेवा घडत नाही, दररोज काही सेवा घडत नाही. एवढी सेवा करून तुकाराम महाराजांचा अभंग म्हणताना धक्का बसावा की नोही दास खरा पर्याहा झाला से डांगोरा. मी खरा दास नाही बरं, बापरे बाप. नुसते अभंग म्हणू नये, नुसते वाचून अंतःकरणाला धक्का देऊन पाहावा. एवढी सेवा करणारे तुकाराम महाराज स्वतःला म्हणतात नोही दास खरा, मी खरा सेवक नाही बरं. याचा अर्थ लीनता, याचा अर्थ साधूचे लक्षणं वगैरे असावेत. एवढी सेवा एवढी सेवा करावी. मंदिरात आले आले ना तुका देवाने का तर तुकाराम महाराजांच्या तोंडाकडे पाहावं, महाराज काहीतरी घ्या, काहीतरी मागा. अहो किती पर प्रपंचाची वाताहात झालेली आहे, किती प्रपंचाची वाताहात. देवा का तर देवाने परीक्षाही भक्तांशी पाहावी, एवढी प वाताहात झालेली आहे. अरे तुकाराम महाराजांचं जीवन सांगताना आपला आपल्याला वाईट वाटावं. इतकी बिकट परिस्थिती परमार्थाकरता झाली की घरादारामध्ये काही राहिलेलं नव्हतं. एक दिवस तुकाराम महाराजांना उदासीनपणा, भंडारा डोंगरावर जावं, कधी भामचंद्र डोंगरावर जावं, कधी घोराडेश्वर डोंगरावर जावं. तुम्हाला सांगतो, आयुष्यामध्ये एकदा तरी डोंगरावर जाण्याचा प्रयत्न करा. ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सेवा केली, ज्या ठिकाणी साधना केली, अशा डोंगरावर आपले पाय लागले, दर्शन जरी घडलं ना, केवढे भाग्यवंत आपण आहोत. म्हणून हे डोंगर पुण्य पवित्र अशा प्रकारचे आहे.